36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जालना जिल्ह्यात झालेल्या गजानन तोर हत्याकांडानं जालना जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून टाकलाय. जालना शहरात गजानन तोर हत्याकांडानंतर जालना शहरातील पोलीस सतर्क झाले. गजानन तोर हत्याकांडाशी संबंधित आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच शहरामध्ये हत्याकांड थांबवण्यासाठी आरोपींना हत्यार कुठून मिळते याची चौकशी केली आहे. तसेच सप्लायर करणाऱ्या अंबड येथील तरुण पोलिसांच्या ताब्यात पोलिसांनी खाकीची धमक दाखवली आहे. तर तरुणांनी संपूर्ण माहिती पोलिसांना दिली आहे. जालना जिल्ह्यात विकलेल्या पिस्तुली आणि तलवारी याची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे, पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी पथके तयार करून एकाच वेळी कारवाई केली आहे. जालना शहरातील विविध भागांत आणि पोलीस ठाणे मौजपुरी, मौजे रामनगर येथे छापे मारून आशिष ईश्वर चव्हाण वयवर्ष 32 राहणार मधुबन कॉलनी जालना, राहुल बाबूराव पवार वयवर्ष 31 राहणार कैकाडी मोहल्ला सदर बाजार, तसेच चरण प्रल्हाद रायमल वयवर्ष 27 राहणार म्हाडा कॉलनी जालना, किरण देवानंद भोसले वयवर्ष 23 राहणार इंदिरानगर जालना, गणेश राम यज्ञेकर जोशी वयवर्ष 27 राहणार रामनगर कारखाना, तसेच संदीप ज्ञानेश्वर यज्ञेकर जोशी वयवर्ष 24 राहणार रामनगर कारखाना यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 6 पिस्तुले, एकूण 12 जिवंत काडतुसे, 2 धारदार तलवारी आणि 5 मोबाईल असा एकूण 3,50,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सर्व आरोपींना गुरुवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक सॅम्युअल कांबळे, गोकुळसिंग कायटे, विनोद गडदे, राम पवरे, कृष्णा तंगे आदींनी ही कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला रोख 15,000 रुपयांचं बक्षीस दिलंय.
तो जो मिडलमॅन आहे, ज्यांनी हत्यारं आणलेली आहेत, तो जिथून ही घेऊन येतो, ज्या जिल्ह्यातनं घेऊन येतो, त्या शक्यतो बरीचशी आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये येणारी जी हत्यारं आहेत, प्रामुख्याने मराठवाडा बेल्ट असेल किंवा उत्तर महाराष्ट्र बेल्ट असेल, हे मध्य प्रदेशमधील बुऱ्हाणपूर जिल्हा आहे, त्या ठिकाणाहून येतात. तो ट्रायबल जिल्हा आहे, पाड्यांचा जिल्हा आहे आणि सातपुडा रेंजचा जिल्हा आहे. नगरला ॲडिशनल SP असताना पण तिथे कारवाई आम्ही केली होती, पण ते एक डोंगर उतरला दुसरा डोंगर अशा प्रकारे ते तिथे आतमध्ये मॅन्युफॅक्चरिंग होतं आणि बऱ्याच वेळा ते मुवमेंट स्वरूपात असतात. तर आता इथली जी पुढची लिंक आहे ते लोकल तिथलं जे पोलीस आहे त्यांच्या मदतीने आम्ही ती डेव्हलप करू.
सर, गजेंद्र तौर प्रकरण के अंदर अभी पुलिस बहुत अच्छा तपास कर रही है. उसके बावजूद भी आज अर्जुन राव खोतकर के पीए रमेश चांदोड़े ने सीआईडी चौकसी की मांगनी की है और कल कुछ लोग गांव के कलेक्टर ऑफिस के सामने जमा हो रहे हैं. क्या जनता को पुलिस के ऊपर विश्वास नहीं रहा जो सीआईडी की तरफ भेज रही है? स्थानिक पुलिस, स्थानिक गुन्हे शाखा क्या इसको उसमें सक्षम नहीं रही?
आता याचं उत्तर मी एकच देईन, ज्याचं उत्तर तुमच्या प्रश्नामध्येच मी दिलेलं आहे की स्थानिक पोलिसांनी अतिशय चांगला तपास त्या घटनेचा केलेला आहे. घटना दुर्दैवी आहे. फायर वापरणं आणि कुठेही तर ते काही चांगली दुचक नसतं. तर ती कारवाई जी आहे ती सिरियसली घटनेची गांभीर्य पोलीस विभागाने त्या दिवशी सुद्धा घेतलं होतं. आपल्या सर्वांना कल्पना आहे की घटना 2 वाजता दुपारी घडलेली होती आणि त्याच्यानंतर 3 वेगवेगळ्या दिशांना आरोपी पसार झालेले होते आणि आरोपी पसार झाल्यानंतर ते आरोपी पिकअप करण्यापर्यंत 6 तासाच्या आतमध्ये आम्ही 4 आरोपी राऊंड अप केलेले होते आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आरोपी राऊंड अप केलेले होते. त्यामुळे नक्कीच पोलीस कमांडर म्हणून, युनिट कमांडर म्हणून टीमनी घटना जरी दुर्दैवी आहे परंतु त्याच्यानंतर जी कार्यवाही लोकल पोलीस प्लस स्थानिक गुन्हे शाखा दोघांनी मिळून शेवटी त्या दिवशी सुद्धा आम्ही सांगितलं की आम्ही 8 पथकं तयार केली होती. 8 पथकांमध्ये 4 आमचे लोकल पोलीस होते, 2 LCBची टीम्स होत्या आणि त्यासोबत एक सायबरची टीम आम्ही इथे आणि टेक्निकलची एक टीम इथे ॲडिशनल SPच्या अंडर काम करत होती. तर वेगवेगळ्या ज्या लिंक्स येत होत्या त्या खालच्या टीम्स खाली ग्राउंडवरती इम्प्लिमेंट करत होत्या. जिल्ह्यामध्ये तात्काळ नाकाबंदी लावली होती. मौसपुरी पोलीस स्टेशननी नाकाबंदीच्या ठिकाणी ते वाहन नाकाबंदी पूर्ण जिल्ह्यात लागल्यामुळे एका आरोपीने वाहन सोडून दिलं होतं आणि त्याच्यातनं पुढची मग आपल्याला लिंक परत मिळत गेल्या. सांगायचा पॉईंट की लोकल पोलीस प्रत्येक गोष्ट ही अतिशय सिरियसली काम करते. त्यासोबतच ग्राउंडवरती जे पोलिसांकडनं अपेक्षित आहे, एखाद्या घटना घडल्यानंतर पोलिसांचं सर्वात महत्त्वाचं माझ्या मते की रिस्पॉन्स काय असतो, तो किती सेन्सिटिव्ह आहे, किती प्रोफेशनल आहे हे बघणं गरजेचं असतं. आणि त्याच्यामध्ये नक्कीच आमच्या टीमने त्या दिवशी चांगलं काम केलं. अगदी रात्रीच्या ह्याच्यामध्ये 5-6 तासामध्ये आमचे सर्व आरोपी राऊंड अप झाले होते. एक आरोपी पसार आहे, तो सुद्धा आम्ही 100% शोधून काढू आणि त्या पुरतंच आम्ही न थांबता त्या तपासामध्ये ज्या लिंक निष्पन्न होत आहेत त्यातनं आजची ही पूर्णाची रिकव्हरी आहे ती पोलिसांनी केलेली आहे. बाकी जो आपला प्रश्न आहे की मागणी जी आहे तपास दुसरीकडे देण्याचा, तो लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे मागण्याचा, तर त्याच्यावरती आम्ही काही बोलणार नाही.
सीआयडी की तरफ से जाएगा।
तो निर्णय जो असतो तो शासन स्तरावरती घेतला जातो, पण जोपर्यंत तपास लोकल पोलीसकडे राहील तोपर्यंत पोलिसांचा प्रयत्न दोन प्रकारे राहणार आहे आमच्या अंडर.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.